नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई भूमिहीन दाखले घराखालील जमीन नावावर करणे इत्यादी मागण्यांसाठी निर्मळ मंडळ अधिकारी संतोष माते यांच्या विरोधात शुक्रवारी सकाळी अकरा वाजता वाघोली नाका येथून मोर्चा निघाला होता या मोर्चात वाघोली आणि निर्मळ गावातील महिला व तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते हातात लाल बावटा घेऊन मोर्चेची सुरुवात झाली महसूल खात्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दानानून सोडला होता या मोर्चाने परिसरातील लोकांचे लक्ष वेधून घेतले होते तब्बल एक किलोमीटर चालत थे मद्रास मंडळ अधिकारी कार्यालयावर धडक देत दानलात नऊ तास ठिया आंदोलन करण्यात आले या दरम्यान मंडळ अधिकारी व तलाठी यांना सांगलेस धारेवर धरले गेले प्रमुख कार्यकर्त्यांनी जोरदार भाषणे केली ते येत्या बावीस तारखेला सगळेचे सगळे दाखले देण्यात येतील आत्तापर्यंत काही तयार तर देतो होते पण असं सांगितलं की तुम्ही आमच्यात भांडण लावू नका अर्धी देतील अर्धी राहिले तर तसं एवढं मारा नाही दिले तुम्ही मारा नाही दिला त्याच्याकडे बावीस तारखेला टोटल सगळे दाखले देण्यात येतील म्हणजे भूमी टाकण्याचा आपला विषय सुटलेला आहे दुसरा विषय जो नैसर्गिक आपत्तीचा होता की एकोणीस तारखेला सगळ्याकडे गुण झाली परंतु तयारी आणि स्वतः त्या ठिकाणी पंचनाला आले नव्हते ते सगळे फॉर्म आपण भरून त्यांच्याकडे लिहिलेलं आहे ते फॉर्म नव्याने कोणतरी सरकार नेमून आणि त्यांच्याकडनं पंचनामे करून आणि ते रिपोर्ट पाठवण्यात येतील आणि ते मंजूर करण्यात येतील जर मंजूर झाले नाही तर ह्याच्या पुढे आपण तहसीलदाराच्या दालनापासून आंदोलन करू आणि आपण त्यांना सांगू की आम्हाला पैसे नको वाटायला तिथं आम्ही चिखल पाडतो म्हणजे जसे आम्ही चिखलत राहिलो तर तुम्ही बघा त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे की घराकाठच्या जमिनीचा दोन हजार अठराच्या अगोदर हे घडपटी मागणी केली जात होती त्याच्यामध्ये घडपटीच नाही तर तुमची लाईट बिल असेल किंवा दोन हजार अठराचे काही बिल पुरे प्रस्ताव वाचवण्याचं काम करते त्याच्यामध्ये मुख्य मुद्दा जो होता की विजय कोटवाड्यांनी जे काय सांगितलं होतं की तुमची घरं मोडण्यात व्यक्त केली की अंकुश गडकडे हा माझा वर्गमित्र आहे आणि मस्करीमध्ये मी त्यांच्या घरामध्ये सांगितलं होतं की तुमची घरं एक मस्करी केली होती परंतु त्यांनी तो विषय सिरियसली घेतला आणि तो विषय सिरियसली सरकार होता कारण की एखाद्या माणसाने केलं की घरावर कोणी मस्करी करेल तर ती मस्करी आपण सुविधत नाही म्हणून आपल्या ज्या काय मागण्या होत्या सगळ्या मागे मागण्या अतिशय जास्त त्यांच्या सर्व मागण्यांकडे मान्य केल्यात आणि हा मागण्या मान्य करून घेण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात महिला असतील त्या महिलांनी दुसऱ्याचा खाडा करून वेळेतून वेळ काढून या ठिकाणी आले म्हणून तुमचे सर्वांचे आभार मानतो त्याचबरोबर पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केलं प्रत्येक वेळी आपल्या लढ्यामध्ये आपण लढतो परंतु त्या लढ्यामध्ये अधिकाऱ्यांचं आणि पोलिसांचं सतर्क असतो त्याशिवाय आपण कुठे झेंडू शकत नाही म्हणून नासोपारा पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय असतील एफीआय असतील आणि महिला पोलीस असतील लो या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आप आपल्या सहकार्य केल्यामुळे आपल्या लढ्याला यश मिळालेलं आहे त्याचबरोबर वसईवरून नायब तहसीलदार नाथन साहेब येत असताना ट्रॉफिसमध्ये त्यांची गाडी बंद पडली ट्रॉफिस असल्यामुळे ते चालत आले कारण की लोक आपण त्यांना पटवून दिलं की तुम्ही द्या आणि आमच्या लोकांना त्याच्या काय भावना आहेत त्या समजून घ्या त्याचबरोबर या ठिकाणी तलाटेच्या एकदा महिला तलाटे आहेत त्यांना सुद्धा आपण रागायच्या भरामध्ये असतील सर्कड आहे त्यांना सुद्धा आपण रागाच्या भरत काही बोलतो की कारण की आपला राग हा स्वाभाविक आहे आपली काय जमिनीवर पालकड आहे का आपण आपला हक्क मागतोय पण तो हक्क मागत असताना आम्हाला शेवटी जाता जाता एवढंच टाकायचं एक नाही अनेक संघटना आहेत एक नाही अनेक पक्ष आहेत पण आमचा हक्क हा आम्ही कायद्यानुसार मागतोय कुणा संघटनेच्या किंवा कुठल्याही नेत्याच्या दबावाखाली तुम्ही येऊन काम करू नका जर तुम्ही त्यांच्या दबावाने येऊन काम करत असाल तर आमचा दबाव सुद्धा याच्यापेक्षा अतिशय आज ही फक्त ती काय शंभर लट आहे ती एका पाण्यात पण पुन्हा जर अशी परिस्थिती आली तर आम्ही दोन किंवा चार दिवस आठ दिवस सुद्धा कोंडून ठेवण्याची तयारी आमच्यामध्ये आहे बरोबर ना त्यासाठी जर का एकामधून काय मागणी आहे ती त्यांना करू आणि आपलं आजचं आंदोलन ते करतो जशी लोक शांततेने आले तशी आपापल्या घरी पुण्यात जायचं आहे जर आपला प्रश्न सुटला नाही वाळू सर्व आपलं सगळं मिळाले मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल तुम्हाला हात दिली जाईल तुम्ही सर्वांनी त्या हाकेला उपस्थित राहत वाघोली भुईगाव वर्णाळा ते डोंगरी पासून ती सगळी लोक ती संध्याकाळपर्यंत आणि उद्यापर्यंत जर प्रश्न सुटला नाही तर पालघर जिल्ह्यातील ते आम्ही या ठिकाणी उपस्थित करू सगळे लोक आहेत हाकेल आपल्या गावात देखील शाळेत जाणारी पुरा आहेत कॉलेजला जाणारी पुर आहेत आमचे आहे, दिवस काम एक एक तालुक्याचे निवासी शशिकांत नाचन आणि पोलीस पोलीस वरिष्ठ निरीक्षक यांच्या मध्यस्थीने अखेर तोडगा निघाला नैसर्गिक आपत्तीग्रस्तांचे पंचनामे करण्यासाठी नव्याने मंडळ अधिकारी नेमण्यात येती बावीस तारखेपर्यंत प्रलंबित भूमिहीन दाखले वाटप करण्यात येते आणि सरसगड सर्वांच्या घराखालील जमिनींची नोंद घेण्यात येईल असे आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले आहे अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका